7 जानेवारी 2026 रोजी पाचोरा येथील रामदेव लॉन्स येथे महाराष्ट्र राज्य महासंघ आयटेक शाखा जळगाव यांच्या वतीने जळगाव जिल्हा अध्यक्ष संतोष खरे व उपजिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरे यांच्या मार्गदर्शनाखाली आढावा बैठक पार पडली. या बैठकीत ग्रामपंचायत कर्मचारी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्या सर्व समस्या सोडवल्या जातील असेही सांगितले व पाचोरा तालुक्यातील कर्मचारी यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नवीन कार्यकारणी समिती नेमण्यात आली. या समितीचे तालुका अध्यक्षपद सुनील निकम व उपतालुका अध्यक्ष निलेश गोपाळ, सचिव चेतन राजपूत, सहसचिव गौतम साळवी, खजिनदार सुभाष बाविस्कर, सहखजिनदार प्रवीण चौधरी, तालुका संघटक विश्राम सोनवणे व जिल्हा मीडिया प्रसिद्ध चंदूभाऊ खरे यांची नेमणूक करण्यात आली. या सर्वांनी जिल्हा अध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष यांचे आभार मानले. तसेच जिल्हा अध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष तसेच नवीन गठीत झालेल्या कमिटीकडून माननीय गट विकास अधिकारी पाचोरा यांना कर्मचाऱ्यांच्या ग्रामपंचायतीकडे असलेल्या थकबाकी रक्कम मिळण्याबाबत निवेदनही देण्यात आले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणावर ग्रामपंचायत कर्मचारी.